नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, की ज्यांना पी एम किसानचे हप्ते वगैरे रोखलेले आहेत, ज्यांना पी एम किसानचे हप्ते येत नाहीत, ज्यांचे चालूमध्ये बंद पडलेले आहेत, अशासाठी एक अ, चांगली आनंदाची बाब म्हणावं लागेल की काय झालेलं आहे, ज्या पी एम किसानच्या साईटवर खूप मोठे बदल झालेले आहेत. बदल होऊन त्यामध्ये आपल्याला हप्ते काय येत नाहीत, मग काय एरॉर आलेला आहे, त्याच्यामध्ये काय अडचण आहे, काय सातबाऱ्याची अडचण आहे का, फेरफारची अडचण आहे का, बँक पासबुक, आधार कार्ड आहे का नाही, अ, त्यानंतर फेरफारचं काय अडचण आहे का, काय के वाय सी केलेली नाही का, असे काही समजत नव्हतं पहिल्यांदा ज्यांना हप्ते येत नाहीत त्यांचे, ज्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत अशांना, ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे, नोंदणी केल्यानंतर नोंदणी पेंटिंग आहे, तर पेंटिंग कशामुळं आहे, त्याचं काय कारण आहे, त्याला कोणते डॉक्युमेंट, त्याला कोणते कागदपत्र लागतात, हे सर्व काय होणार आहे आता आपल्याला आपले पी एम किसानच्या वेबसाईटवर काय अपलोड करण्यासाठी काय झालेलं आहे, ऑप्शन आलेला आहे. आणि आपल्याला मग ते काय होणार आहे, ते ऑप्शनच्या साहाय्याने आपल्याला बघता येणार आहे की आपल्याला काय अडचण आहे आधारच्या साहाय्याने, की आपली नोंदणी कशामुळं पेंटिंग आहे, आपल्याला काय येत नाहीत पी एम किसानचे हप्ते, काय अडचण आहे आपल्या ह्याच्यामध्ये पी एम किसानचे हप्ते येण्यासाठी, अशी काय झालेली आहे आपल्याला सर्व माहिती काय होणार आहे, मिळणार आहे. मग तर त्याचे काही कागदपत्राची पूर्तता आहे का, तर कोणते कागदपत्र लागतात त्याला, मग जमिनीचे काही अट आहे का, तर जमिनीचा काही पुरावा लागतो तर काय लागतो, सात बारा आठ लागतंय का, बँक पासबुक, आधार लागतंय का, इतर कोणत्या गोष्टी लागत आहे, त्यानंतर काही फेरफार वगैरे लागतोय का, ही अशी सर्व काही माहिती आपल्याला काय करता येणार आहे, स्टेटस चेक करता येणार आहे की नेमका काय अडचण आहे, कशामुळे आपले हप्ते बंद पडलेले आहेत पी एम किसानचे. ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे, नोंदणी का पेंटिंग आहे, त्याच्या त्याला कायची कमतरता आहे, कोणत्या कागदपत्राची कमतरता आहे, अशांची सुद्धा काय होणार आहे आता आपल्याला माहिती होणार आहे. आणि अशांचे हप्तेसुद्धा काय होणार आहेत, सुरू होणार आहेत की त्यांचे जे डा सुरू का होणार आहे, तर त्याचे डॉक्युमेंटची आपल्याला काय करावं लागणार आहे, पूर्तता करावं लागणार आहे. जे डॉक्युमेंट त्यांनी मागितलेले आहेत पी एम किसानच्या साईट वेबसाईटवर, पी एम किसानच्या साईटवर जे अपलोड करण्यासाठी डॉक्युमेंटचे पाहण्यासाठी जे मागितले आहेत ते डॉक्युमेंट आपल्याला तिथं टाकावं लागतील आणि त्यानंतर मग ते डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होईल, ते पाहतील आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय होणार आहे तर हप्ते सुरू राहणार आहेत. ही एक महत्त्वाची बाब समजावं लागेल आपल्याला की ज्यांनी नवीनच काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि मग ते पेंटिंग आहे, अप्रुव्हल झालेलं नाही, मग अप्रुव्हल करण्यासाठी त्याला काय लागतं, त्याला काय कागदपत्राची कमतरता आहे की जे अप्रुव्हल होईन आणि कशामुळं अप्रुव्हल झाले नाही, हे सर्व काय होणार आहे आपल्याला माहिती कळणार आहे. मग ज्यांना काय हप्ते येत नाही तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बाबच आपल्याला म्हणावं लागेल की आपल्याला जवळच्या शेती सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता, बघू शकता की आपल्याला काय अडचण आहे, कोणते कागदपत्र लागतात, कोणत्या कागदपत्राची कमतरता आहे, हप्ते का रोखलेले आहेत. नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा त्याच्यात हे आलेलं आहे, तुम्ही मग नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकतात, आहे का नाही? मग तुमची जमीन कधीची आहे, फेर नंतर वारस हक्काने आलेली आहे का, ह्या सर्व गोष्टीची पडताळणी काय केली जाते, साईटवर केली जाते आणि नंतरच आपल्याला काय केले जातात, हप्ते दिले जातात. ही एक चांगली योजना आहे. ज्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत, ज्यांना नवीन काही करायचं असेल रजिस्ट्रेशन करून ज्यांचं पेंटिंग आहे, मग ते पेंटिंग आहे तर का पेंटिंग आहे, आपल्याला काय अडचण आहे, कोणते कागदपत्र पाहिजे होते, आतापर्यंत काही एवढं समजत नव्हतं शेतकऱ्यांना पण, आहे का नाही? पण आता त्याच्यात ऑप्शन दिलेला आहे की तुम्ही सगळं काही त्यात बघू शकता. पी एम किसानच्या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता, आपला स्टेटस वगैरे चेक करू शकता. ज्यांचे हप्ते येत नाही ते, आणि ज्यांचे हप्ते वगैरे येतात त्यांना काही करायची अडचण नाही. त्यामुळे ज्यांचे हप्ते वगैरे पेंटिंग आहे, तर ज्यांना नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि हप्ते त्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही, व्हेरिफिकेशन पेंटिंग आहे, हप्ते येण्यासाठी पेंटिंग पडलेलं आहे, ते नेमकं का पडलेलं आहे, कशामुळं पडलेलं आहे, काय कारण आहे, त्याला कोणते कागदपत्र पाहिजेत, हे सर्व माहिती आपल्याला काय होणार आहे त्याच्या वेबसाईटवर पाहावयास मिळणार आहे. ही एक काय आहे अत्यंत महत्त्वाची बाब आपल्याला काय करावं लागणार आहे, म्हणावं लागणार आहे. त्यामुळं कुणीही काळजी, ज्यांचे हप्ते बंद आहेत अशा शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही. तर त्यांचे हप्ते काय होणार आहेत, कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर काय होणार आहेत, सुरू होणार आहेत, सुरूच राहणार आहेत. धन्यवाद.